नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागील त्याला सौर योजनेच्या अंतर्गत सोलार पंप दिले जात आहे, परंतु गेल्या काही दिवसांपासून या योजनेत अर्थव्यवस्था अतिशय खराब झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचा अंतर्गत पेमेंट करण्यात आलेले होते. शेतकऱ्यांना सोलार पंप दिले जात नव्हते. ज्या शेतकऱ्यांनी म्हणजेच की वंडर सेक्शन दिलेले त्यांचे सोलार पंप वंडरच्या माध्यमातून लावले जात नव्हते. सोलार पंप लावत असताना वंडरच्या माध्यमातून पैशाची मागणी देखील खडी वाळूची मागणी केली जात होती. ज्यांचे सोलार पंप लागलेले आहेत, ज्यांचे सोलार पंप नादुरुस्त आहेत, अशा अनेक बाबींमुळे शेतकऱ्यांना माध्यमातून या योजनेवरती मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. नवीन विजेचं कनेक्शन बंद करण्यात आलेले होते. दहा ते साडे लाख साडेदहा लाख पंप हे शेतकऱ्यांना देण्यात आलेले देखील या योजनेच्या अंतर्गत घेण्यात आलेले होते. यांच्या अंतर्गत बरेच सारे शेतकरी हे पेमेंट करून पंपांच्या प्रतीक्षेत होते. मागील त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी अर्ज केल्यानंतर पेमेंट केल्यानंतरच त्यांचा अर्ज पुढे कंप्लीट होत होता. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांच्यामध्ये नोंदणी केलेली होती. ही योजना सुरू करण्याच्या आधी कुसुम सोलार पंप योजना देखील राबवली जात होती. यांच्यामध्ये कुसुम बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली नोंदणी करण्यात आलेली होती. पीएम कुसुम अंतर्गत जे अर्ज भरले होते त्या अर्जापूर्वी पेमेंटचं ऑप्शन देण्यात आलेलं नव्हतं, परंतु नंतर त्यांना पेमेंट देऊन पुढच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी सांगितलं जात होतं. जे अर्ज पूर्ण करून मागील त्याला सोलारच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पात्र प्रक्रियेची सुरू करण्यात आलेली होती. ठप्प असलेले प्रक्रिया आता पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस पासून या योजनेच्या अंमलबजावणीचा पुढचा टप्पा हा देखील सुरू करण्यात आलेला आहे. या पावसामुळे होणार जरी नसली तरी योजनेच्या अंतर्गत वन डेअर सेक्शन असेल, पुढच्या प्रक्रिया असतील करण्यासाठी शेतकऱ्यांना आता आव्हान करण्यात आले, सुरुवात करण्यात आलेली आहे. पीएम कुसुमच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते अशा शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने त्यांच्यामध्ये पात्र करून पेमेंटसाठी सांगितलं जात होतं. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मदत पेमेंट हे केले हो जात होते. शेतकऱ्यांचे पेमेंट झालेले त्या शेतकऱ्यांना प्राधान्याने पुढे ढकलत जात होतं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी सांगितल्यानंतर सुद्धा ज्यांच्यामध्ये पेमेंट करण्यात आलेले नव्हते आणि अशा शेतकऱ्यांचे अर्ज आता बाद करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. अर्थात जे शेतकरी पेमेंट करून आपला सोलारचा अर्ज पूर्ण करणार नाहीत अशा शेतकऱ्यांना अर्ज बाद करून पुढच्या पुढील शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न आता मागेल त्याला सोलार पंप योजना या योजनेच्या अंतर्गत केला जातोय.
मात्र हे जरी सर्व होत असले तरी आता सात दिवसाची मुदत पेमेंट करण्यासाठी, पंधरा दिवसाची मुदत पेमेंट करण्यासाठी दिली जात होते किंवा पैसे घेतले जात, मात्र पैसे घेतल्यानंतरही सोलार पंप देण्यासाठी मात्र शासनाच्या माध्यमातून विलंब केला जातोय. यांच्या संदर्भातील देखील शेतकऱ्यांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आवाज उठवला जातोय आणि याच पार्श्वभूमीवरती आता लवकरात लवकर सोलार पंप देण्यासाठी प्रतिक्रिया सुरू केली जात जाईल. या ठिकाणी अपेक्षा बाळगूया की आपण पाहिलेले आहे की जे की गेल्या महिन्याभरापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. आता हे पुढील आणखीन पाऊस चालू होते, परंतु जूनच्या महिन्यांमध्ये इन्स्टॉलेशन काम पूर्ण होऊ शकतात. अशा की कमीत कमी या कालावधीमध्ये तरी मोठ्या प्रमाणात सोलार पंप इन्स्टॉलमेंट व्हावा याकरता पुढील जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे योजना शेतकऱ्यांचे सोलार पंप स्थगित करण्यात प्रक्रिया केली जात आहे. धन्यवाद.